का म्हणता मित्रांनो? तर बेसिकली इतक्यात मी पाहून राहिलो, बहुत सारे मोटिवेशनल व्हिडिओ येत राहतात का तुम्ही बोलायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, का करायला लागते. सो गाईज, मी शॉर्टमध्ये सांगतो. बेसिकली जर तुम्हाला क्राऊडमध्ये ना सगळ्यांच्या समोर बोलताना थोडं अनकम्फर्टेबल फील होते, अनकॉन्फिडन्स फील होते, जस्ट तुम्हाला जास्त काही नाही करायचं आहे सध्या, ते एक्स्ट्रामध्ये प्रॅक्टिस करा लाईक दिस, जसं मी करून राहिलो. आणि बहुत सिम्पल आहे, जास्त काही नाही लागत, कोण तुम्हाला पाहत नाही, कोणी काही म्हणत नाही, काही कमेंट करत नाही. पण सोशल मीडियावर टाकताना तुमच्या बोलण्यामध्ये थोडासाही फरक दिसला तर तुम्हाला मग बहुत सारं ट्रोलही करू शकते, अनवॉन्टेड वर्ड्सही म्हणू शकते, एक्सेट्रा एक्सेट्रा गाईस. पण जर तुम्हाला काही कॉन्टेंट क्रिएशन स्टार्ट करायचं आहे तर तुम्ही इझिली करू शकता गाईज. एकट्यात बोला आणि एकट्यातच करा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल आणि तुम्ही पण कोणासमोर, किती क्राऊडच्या समोर इझिली बोलू शकता. सो बेसिकली गाईज, 5 ते 6 वर्ष पहिले मी त्याच्या पहिलेपासून ब्लॉग बनवतो. पहिले यूट्यूबवर टाकू, आता इंस्टाग्रामवरही टाकतो. सो गाईज, बेसिकली भेटते का तुम्ही ग्रोथ होत जाता डे बाय डे, तुमचा असंच आवाज वाढत जाते, तुमची व्हॉइस क्लिअर होत जाते, बोलताना कॉन्फिडन्स येऊन जाते आणि कॉन्टेंट क्रिएशनमुळे लोक तुम्हाला ओळखतात पण आणि तुम्हाला अप्रोच पण करतात. जसं का मी अँकरिंग करत नव्हतो, बट मी ब्लॉग बनवतो म्हणून माझ्या मित्र स्काय इव्हेंटचा ओनर जो आहे, I mean आकाश, त्यानं मला सजेस्ट केलं होतं, विशाल, अँकरिंग करशील का? सो गाईज, जर मी रस्त्यावर ब्लॉग बनवू शकतो तर मी 50 ते 40, 60, 200 लोकांमध्ये बोलू पण शकतो इझी. तुम्ही आपला कॉन्फिडन्स ग्रो करू शकता गाईज आणि बहुत इझी राहते. तर हा
टिप्स. जर तुम्हाला याच कंटिन्यू फॉर्मॅटमध्ये जर आणखी काही व्हिडिओज पाहिजे असेल तर तुम्ही आणखी काय चांगलं करू शकता याच्यामध्ये, सो पेजला फॉलो करा आणि कमेंट करा तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे म्हणून. सो गाईज, हा होता आजचा पहिला व्हिडिओ. आता उद्यापासून रोज व्लॉग भेटणार, रोज व्हिडिओ राहील ना, रोज बोलीन ना, तुम्ही रोज कमेंट करू शकता, फॉलो करू शकता, शेअर करू शकता. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय Maharashtra. See you next video guys, bye bye.